कोकळगाव पूर्व येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये स्वयंशासन दिन. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. निलंगा तालुक्यातील कोकळगाव पूर्व येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन विविध उपक्रमांनी उत्साहात झाला. विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी स्वतःच्या जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी स्वयंशासन दिन साजरा केला जातो. प्रत्येक छात्राध्यापकांनी वेगवेगळ्या वेशभूषेत सर्वांची मने आकर्षून घेतली. प्रत्येक विद्यार्थ्यांनी दिलेली जबाबदारी अगदी सामंजस्याने पूर्ण केली. एक दिवस अध्यापन करून मिळालेला उत्साह अगदी ओसंडून वाहत असलेला दिसला. मुख्याध्यापक म्हणून श्रेया पाटील तर मयुरी सूर्यवंशी, अंजली वांजरवाडे, स्वाती अगलावे, श्रावणी लामतुरे, संघर्ष कांबळे, ओमकार अगलावे या विद्यार्थ्यांनी सहशिक्षक म्हणून काम केले व दिवसभर अध्यापनाचे कामकाज पाहिले. यावेळी सातवीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. शालेय एक दिवशी मुख्याध्यापक व सहशिक्षक यांनी शाळेचे कामकाज पाहिले. सातवी वर्गातील अनेक विद्यार्थ्यांनी छात्राध्यापक म्हणून उत्कृष्ट कार्य केले. विद्यार्थ्यांनी शालेय कामकाज, शालेय व्यवस्थापनासोबतच अध्यापन करण्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. वर्गात अध्ययन करताना विद्यार्थी अभ्यासाकडे लक्ष देतात का, शिक्षणात अडथळे निर्माण होत आहेत काय, शिक्षकाचे भूमिकेत काम करताना येत असलेले अनेक अनुभव आले. शिक्षकांचे विषयीचे मनात केलेली साठवण, आपणही शिक्षक व्हावं ही जपून ठेवलेली आठवण व स्वयंशासन दिन म्हणजे स्वतःला शिक्षक म्हणून दाखवण्याची सुवर्णसंधी असल्याने प्रत्येक जण जीव ओतून आपले कर्तव्य निभावत होता. दिवसभर अध्यापनाचे काम केल्यानंतर शाळेच्या द्वितीय वेळेनंतर विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आपापले भावपूर्ण मनोगत व्यक्त केले. पुढील शैक्षणिक वर्षात आपण या शाळेत येऊ शकणार नाही याबद्दल विद्यार्थ्यांनी डोळ्यात पाणी आणून आपल्या भावनांना वाट करून दिली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दीपक कांबळे, सहशिक्षक वीरेंद्र चामे, हरिनंद सगर, वंदना कांबळे तसेच शाळा सहाय्यक अमोल सगर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.